माईक खाली करा समोर.
सीताराम ईश्वर अल्लाह तेरो नाम, प्रशासन को सम्मति दो भगवान.
मी ना आज भयंकर निराश आहे. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. पुणे शहर ज्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, गेल्या काही महिन्यांपासून तेच शहर तिकडच्या गुन्हेगारीमुळे बदनामीच्या अशा वाटेवर येऊन उभं आहे जिथून लोकांपर्यंत आता फक्त निराशा, शंका, आरोप याशिवाय दुसरं काहीच येत नाहीये. आज मी तुम्हाला अशाच एका घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमचं मन निराशेने सुन्न होईल आणि त्याच वेळी मनात संतापही निर्माण होईल. ही घटना तुम्हाला विचार करायला भाग पाडेल की खरंच सध्या रुग्णाचा जीव महत्वाचा आहे की पैसा. म्हणजे तुम्ही विचार करा ना, आपल्याला थोडं काही दुखलं खुपलं तर आपण बरं होण्यासाठी लगेचच रुग्णालयाच्या दिशेने धाव घेतो. म्हणजे काय, तर कुठेतरी बॅक ऑफ the mind आपल्याला अशी आशा असते की जगाच्या पाठीवर काहीही हो, आपल्याला मरण्यापासून डॉक्टरच वाचवेल. आणि तीच आशा उराशी बाळगून tanisha bhise आणि सुशांत भिसे यांनी पुण्यातील प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात तात्काळ उपचारांसाठी धाव घेतली. परंतु या दाम्पत्याला काय माहीत, रुग्णालयाच्या अशा बेजबाबदारपणामुळे तनिषाचा तो शेवटचा दिवस ठरेल. tanisha bhise या 7 महिन्यांच्या गर्भवती होत्या. त्यांच्या पोटात 2 जुळ्या मुली वाढत होत्या, पण वेळेआधीच त्यांना 28 मार्चला प्रसूती वेदना आणि रक्तस्राव सुरू झाला. त्यामुळे कुटुंबीय घाबरले. त्यांनी तातडीने तनिषा यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं की प्रसूतीत गुंतागुंत आहे, सिझेरियन करावा लागेल आणि जुळी बाळ प्रीमॅच्युअर असल्याने त्यांना NICU मध्ये ठेवावं लागेल. त्याचसोबत रुग्णालयाने सांगितलं की एका बाळाच्या NICUचा खर्च 10 लाख रुपये, म्हणजे 2 बाळांसाठी 20 लाख रुपये. पैसे ऐकून कुटुंबियांनी विनंती केली, आमच्याकडे सध्या 3 लाख रुपये आहेत, ते घ्या, पण उपचार सुरू करा. पण रुग्णालयाने ऐकलं नाही. उलट तनिषा यांना लेबर रूम मधून बाहेर काढून OPDत बसवलं गेलं. 2-3 तास वाट पाहिल्यानंतरही काहीच हालचाल झाली नाही. शेवटी कुटुंबियांनी त्यांना दुसऱ्या रुग्णालयात नेलं, पण तिथे प्रसूतीनंतर तनिषा यांचा मृत्यू झाला. 2 जुळ्या मुली जन्माला आल्या, पण त्यांची आई त्यांना पाहूही शकली नाही. तनिषा यांचे पती सुशांत भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे PA आहेत. त्यांनी माध्यमांना सांगितलं, वेळेवर उपचार मिळाले असते तर माझी पत्नी आज वाचली असती.
त्यांनी आमदारांच्या कार्यालयातून, मंत्रालयातून फोन लावले, पण रुग्णालयाने कुठलीच पर्वा केली नाही. सुशांत यांचा आक्रोश ऐकून कोणाचंही मन खचेल. ते म्हणाले, 10 लाख रुपये भरल्याशिवाय उपचार नाहीत, असं बिलिंग विभागाच्या मीनाक्षी गोसावी सांगत होत्या. कुठलाच पर्याय उरला नाही म्हणून शेवटी त्या हतबल पतीने आपली बायको वाचवण्यासाठी रुग्णालयासमोर हात जोडले, पण रुग्णालयाला तरीही दया आली नाही. या अशा घटना बघून खरंच राग तर येतोय, पण प्रश्न पडतो, माणसाची माणुसकी गेली कुठे? सदर घटनेमुळे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. tanisha bhise मृत्यू प्रकरणावरून मंगेशकर रुग्णालयावर आता टीका केली जाते. अशातच राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरेंनी रुग्णालय प्रशासनाला मोठा इशारा दिलाय. बघूयात त्यांची काय प्रतिक्रिया आली आहे.
याला सर्वस्वी जबाबदार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे. यांना सगळ्यांना ज्या गव्हर्नमेंटच्या परमिशन असतात त्या रद्द केल्या पाहिजेत. त्यांना आरोग्याचं मेडिकली म्हणून जे सहाय्य दिलं जातं ते बंद केलं पाहिजे. आणि प्रत्येक पुण्यातील हॉस्पिटलनी लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचं हॉस्पिटल हे पेशंटला वाचवण्यासाठी आहे, नाही का पैसे लुबाडण्यासाठी, त्यांची पिळवणूक करण्यासाठी. आणि आता दीनानाथ मंगेशकर सारख्या हॉस्पिटलकडनं हे असं कृत्य जर घडलेलं असेल तर त्यांच्या परवानग्या रद्द करून त्यांना भला मोठा दंड लावणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ही अशी बेफाम वागणारी जी हॉस्पिटल आहेत, व्यवस्थापक आहेत, हे यांच्या हे टाळ्यावर येऊ शकत नाहीत, तरच येऊ शकतात जर यांच्यावर कारवाई केली तर. तुमच्या हलगर्जीपणामुळे एक महिला आपले प्राण गमावलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे अटॅक आला, उपचाराच्या वेळेला किती कालावधी लागतो, इमर्जन्सीमध्ये जर उपचार नाही मिळाले तर तो माणूस दगावतो. एवढी सगळी जाण असताना डॉक्टर हे देवाचं रूप आपण मानतो, एवढं सगळं असताना सुद्धा जर तुम्ही फक्त आणि फक्त पैशासाठी जर ही व्यक्ती मारत असाल म्हणजे एक प्रकारे हॉस्पिटल या खूनच करतं. खरं तर यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत, कायद्याने होऊ शकत नाही, परंतु काहीतरी हॉस्पिटलच्या व्यवस्थापकांनी नैतिकता ठेवली पाहिजे. जर 2.5 लाख रुपये भरत होते, मुख्यमंत्री सहायता कक्षातनं जर फोन येत होता तरी तुम्ही जुमानत नसेल तर तुमची ही जी मस्ती आहे ही आता सरकारच्याच माध्यमातनं नक्कीच उतरवली पाहिजे आणि आम्ही ती उतरवणार, एवढं लक्षात घ्यावं.
बिचारी जी माऊली दगावली, त्या लेकरांचं मातृत्व हरवलं. याची मोठी कुठलीही भरपाई कोणी कुठल्याही पैशात स्वरूपात देऊ शकत नाही. एवढी मोठी हानी दीनानाथ मंगेशकरच्या व्यवस्थापनाने, हॉस्पिटलनी केलेली आहे.
परिणामी भाजप आमदार अमित गोरखे यांचे पीए सुशांत भिसे यांची पत्नी tanisha bhise यांचा प्रसूतीनंतर मृत्यू झाल्याच्या घटनेचे तीव्र पडसाद आता पुण्यात उमटताना दिसतायत. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. यावेळी रुग्णालय अधिकाऱ्यांच्या अंगावर नाणी टाकत चिल्लर फेक आंदोलन करण्यात आलं. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी तर थेट रुग्णालयाला पैशांचा इतका हव्यास आहे म्हणून आम्ही भीक मागून पैसे आणलेत, ते आम्ही त्यांना देत आहोत, अशा शब्दात संताप व्यक्त केलाय. दरम्यान चॅरिटेबल ट्रस्ट असूनही पैशांसाठी आडमुठेपणा करत रुग्णाच्या जीवाशी खेळ केल्याचा आरोप यावेळी केला जातोय. या घटनेमुळे पुण्याचं वातावरण सध्या खूपच तापलंय. तुम्ही बघू शकताय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर्स आता माध्यमांना टाळताय. दरम्यान आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने आपली बाजू मांडली आहे. त्यांचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर म्हणालेत की माध्यमांमधली माहिती ही अर्धवट आहे, आम्ही चौकशी करतोय. रुग्णालयाने एक 3 पानी अहवालही जाहीर केलाय, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की तनिषा यांची गर्भावस्था धोकादायक होती. त्यांनी प्रसूतीपूर्व तपासण्या, ज्याला ANC म्हणतात, त्यासाठी त्या रुग्णालयात गेल्याच नव्हत्या. आणि एवढंच नाही तर भिसे दाम्पत्याला मूल दत्तक घेण्याचा सल्ला यापूर्वी दिला गेला होता. अहवालात असंही म्हटलंय की 28 मार्चला तनिषा सामान्य अवस्थेत होत्या, त्यांना तातडीच्या उपचाराची गरज नव्हती आणि नातेवाईकांनीच त्यांना या ठिकाणाहून घेऊन गेले. पण प्रसिद्ध केलेला हा अहवाल किती खरा आहे ते अद्याप स्पष्ट नाही, कारण एकीकडे कुटुंबीय म्हणतायत की रुग्णालयाने त्यांना ओपीडीत ताटकळत ठेवलं आणि उपचार नाकारले, दुसरीकडे रुग्णालय म्हणताय आम्ही जमतील तेवढे पैसे भरा असं सांगितलं होतं, पण मग तनिषा यांना का वाचवलं गेलं नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. मित्रांनो, ही फक्त एक घटना नसून ही एका कुटुंबाची दुःखद व्यथा आहे. तनिषा यांच्या मुली आता आईशिवाय वाढतील, पती सुशांत भिसे यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आणि हे सगळं का? कारण रुग्णालयाला माणुसकीपेक्षा पैशांची चिंता होती. आपण सगळ्यांनी विचार करायला हवंय, जर सत्ताधाऱ्यांच्या जवळच्या व्यक्तीची ही अशी अवस्था होत असेल तर सामान्य माणसांचं काय होत असेल? ही घटना नक्कीच आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडते. रुग्णालय नक्की माणसं वाचवण्यासाठी आहेत की फक्त पैसा कमवण्यासाठी?